Mumbai त बेस्टच्या संपावर सलग तिसऱ्या दिवशी तोडगा निघालेला नाही. बेस्टची एकही बस रस्त्यावर धावलेली नाही, त्यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत. आता बेस्ट संपावर तोडगा काढण्यासाठी थेट उद्धव ठाकरे स्वतः मध्यस्थी करणार आहेत. दुपारी उद्धव ठाकरे, महापौर विश्वनाथ महाडेश्वर, बेस्ट समिती अध्यक्ष आणि आयुक्त यांची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्यासोबतच तोडगा काढण्यासाठी प्रशासन आणि कामगारांमध्ये बैठकांचं सत्र सुरूच आहे. पण या सगळ्या प्रकारात रस्त्यावर बेस्ट बस नाही आहेत, त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांचे हाल होत आहेत. गेल्या तीन दिवसांपासून बस रस्त्यावर नसल्यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत.
प्रवासी जन जनतेचं ह्या ठिकाणी निश्चित आभार मानेल की आम्हाला वाटतंय की त्यांना त्रास होतोय, पण आमचा हेतू त्यांना त्रास देण्याचा नाही. आम्ही ह्यासाठी प्रशासनाला यांना वेळोवेळी कळवून देखील आमचे हे जे काय मागण्या आहेत, ह्या रास्त मागण्या आहेत, ते ते न पुऱ्या होत नसल्यामुळं आम्हाला हा पर्यायी स्ट्राईक करावा लागलेला आहे. आमची दखल जे काय निर्णायक हे यंत्रणा आहे यांच्याकडून अद्याप तसे काय झालेले नाही काय, त्यामुळं हा संप असाच पुढं कायम राहिलेला आहे.
आपल्या महत्त्वाच्या मागण्यांसाठी बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. तीन दिवस झालेत बेस्टची एकही बस रस्त्यावर धावलेली नाही, यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत. मेट्रोवर याचा ताण पडतोय, तर दुसरीकडे रिक्षाचं भाडं सुद्धा अव्वाच्या सव्वा आकारलं जात आहे. सगळ्यात जास्त मनस्ताप या सगळ्याचा मुंबईकरांना होतोय. तर दुसरीकडे आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आपण संपातून माघार घेणार नसल्याचं बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. या संदर्भात कुलाबा आणि वडाळ्यातल्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांना घरं खाली करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्यात आणि त्यामुळे वडाळा आगारामध्ये कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. जोर जोरदार घोषणाबाजी सुद्धा यांच्याकडून केली जाते. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, हा संप आता चिघळत चाललाय असं सध्या वाटतंय, अजूनही तोडगा निघू शकलेला नाही आणि आता काही आणखी कर्मचाऱ्यांना सुद्धा घरं खाली करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्याचं कळतंय.
नक्कीच ज्या प्रकारे जे आहे आंदोलन चिघळत आलं पाहायला मिळतंय, कारण की कर्मचाऱ्यांबरोबर त्यांच्या पत्नी देखील आता आहे त्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत, कारण की घरांना पाठवणारी आजची नोटीस बघू शकतो की ह्या वडाळा डेपो बाहेरची ही दृश्य आहेत. पूर्ण महिला ज्या आहेत त्या आता रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन चिघळलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पतीला जे आहे ते कामावर पाठवणार नाही, हे देखील स्पष्टपणे महिलांनी आता जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी हे वातावरण चिघळत चाललेलं आहे हेच पाहायला मिळतंय, कारण की गेल्या दोन वर्षापासून फक्त आश्वासनं दिली जातात मात्र ती पूर्ण केली जात नाही, त्याच्यामुळे हे आंदोलन आहे ते वाढत चाललेलं आहे. आपल्या स्वतःबरोबर कर्मचाऱ्यांच्या पत्नी आहेत त्यांच्याकडून आपण जाणूया, काय सांगाल कशा पद्धतीने ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत आहेत की नाही असं वाटतंय?
हे बघा, आमच्या मागण्या आहेत, आमच्या एक किती दहा वर्षापूर्वीच्या ह्या मागण्या आहेत आमच्या. याच्या आधी पण आमचं आंदोलन करून झालेलं आहे की आमच्या मागण्या मान्य करा, आम्हाला महानगरपालिकेत विलीन करा, आमचा पगार वाढ होत म्हणजे पगार वेळेवर होत नाही. त्यावेळी पण आम्ही एक वेळी मोर्चा आणला होता, त्यावेळी पण त्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं, नुसतं आश्वासन दिलं, ह्या पलीकडे काहीही करत नाही आहे. पण आता हा कामगार एकत्र एकजूटपणे आलेला आहे, त्यामुळे एक विश्वास वाटतो की कुठेतरी आम्हाला एक मार्ग मिळेल किंवा एक तोडगा निघेल असे आमचे एक. आणि आमच्या मागण्या आहेत की आम्हाला महानगरपालिकेत विलीन करावं आणि आमचे पगार वेळेवर व्हावे आणि जे काय आमचे लिटर जे जे
घराचा प्रश्न होता, काल नोटिसा पाठवलेल्या, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला नोटीस आल्या आहेत पण
काही आश्वासनं परत त्याच्यावर आलेली आहेत?
नाही नाही आमच्याकडे असे आश्वासन काही आलेली नाही आहे, पण आम्ही त्यांना येऊच दिलं नाही आहे की क्वार्टर्सला आम्ही येऊ दिलेलं नाही आहे. आलं तर आम्ही सगळ्या कामगार महिला एकजुटीने आम्ही पुढे सामोरे गेलेलो आहे.
एकंदरीत कामगारांच्या घरांवर ज्या नोटीस होत्या त्या ठिकाणी देखील कॉलनी त्यांना येऊन दिलेलं नाहीये या कर्मचाऱ्यांनी आणि मोठ्या प्रकारचं हे आंदोलन आता चिघळलेलं पाहायला मिळतं, कारण की जे पत्नी आहेत त्या सुद्धा आता रस्त्यावर आहेत, त्यांच्याबरोबर उतरले गेलेले आहेत.
गणेश, बैठकीला कधीपर्यंत सुरुवात होणार आहे या संदर्भात काही माहिती मिळाली आहे?
हा उद्धव ठाकरेंबरोबर या संदर्भात तीन वाजता जी आहे ती महापौर बंगल्यावर बैठक होणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. त्यामध्ये महापौर असतील, उद्धव ठाकरे असतील आणि त्याचबरोबर बेस्टचे प्रशासकीय जे आहेत ते चेंबूरकर आहेत ते सुद्धा उपस्थित असतील, काही युनियनचे अध्यक्ष आहेत ते देखील असतील. शशांकराव सुद्धा आता एक जे आहे ते जीएम बरोबर बैठक करून आलेले, मात्र त्यातून देखील कुठल्याच प्रकारचा तोडगा निघाला नाही हे देखील चित्र पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे आता उद्धव ठाकरे आता मध्यस्थी करून या सगळा प्रश्न आहे तो मार्गी काढतात का हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे, कारण की गेल्या तीन दिवसापासून हा प्रश्न चिघळलेला होता, तरी देखील उद्धव ठाकरे यांनी तीन दिवस देखील याची का वाट पाहिली असा देखील जो आहे तो प्रश्न आहे तो कामगारांनी उपस्थित केलेला आहे.
गणेश, तुमच्या तुम्ही ज्या ठिकाणी उपस्थित आहात तिथे शशांक राव यांचं भाषण सुरू आहे. आपल्या कॅमेरा पर्सनला आपण विनंती करूया की ते भाषण एकदा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावं.
नक्कीच.
सर्वांनी जी ताकद आम्हाला दिली आहे त्याच्यासाठी मी परत एकदा माता भगिनींचा आभारी आहे आणि मी फक्त एवढाच विश्वास देतो, आम्ही मोडू पण वाकणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
तर शशांक राव यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिली आहे. मोडू पण वाकणार नाही असं ते म्हणतायत. गणेश, धन्यवाद तुम्हाला या संपूर्ण माहितीसाठी. तर वडाळ्यामधली ही सध्याची दृश्य आहेत. वडाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेस्टचे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा या संपात सहभागी झाले आहेत आणि इथे शशांक राव आता त्यांना मार्गदर्शन करत होते.